नमस्कार. 1 किलो गाजर स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले आणि त्याची सालं काढून व्यवस्थित खिसून घेत आहे. मधलं जे पिवळं असतं ते जरासं निब्बर असेल किंवा खूप राठ्ठं असेल तर ते राहू द्यायचं आहे आणि जर कोवळं असेल तर ते सुद्धा खिसून घेतलं तरी हरकत नसते. चला आता कढईला आपण गॅसवर ठेवूया आणि 2 मोठे चमचे जे असतात, टेबलस्पून तूप असतं ते घ्यायचं आहे आणि आता छानपैकी हा परतायला सुरुवात करायचा आहे. संपूर्ण गाजर हलवा हा बारीक गॅसवर किंवा अगदी लो फ्लेमवरच करायचा असतो, मग तो जास्त चविष्ट आणि चवदार देखील लागतो. व्यवस्थित वाफवून घेतला आहे बघा, एक 5-10 मिनिटामध्ये तो वाफला जातो छान. त्यातलं पाणी पूर्ण संपलं आहे असं वाटलं, कोरडं कोरडं झालं आहे असं वाटलं, आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 2 कप दूध किंवा एक फुलपात्र भरून, मी मोठं फुलपात्र भरून घेतलं आहे ते घालूया आपण त्याच्यात दूध. साय मी राहू दिलेली आहे दुधामधली, काढली नाही आहे. आता दूध घातल्यानंतर देखील त्याला छान परतून घ्यायचं आहे आणि गॅस बारीकवरच ठेवायचा आहे आणि हे दूध संपूर्ण आटू द्यायचं आहे आपल्याला. आता याच्यावर आपण झाकण देखील ठेवू शकतो किंवा तसं देखील वाफवू शकतो, काही हरकत नाही आहे. आता ह्याच्यातलं दूध जे आटायला आहे म्हणजे त्याचा दुधाचा खवा व्हायला जो आहे तो साधारण अर्धा तास तरी लागतोच. बघा मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे, कारण की ते खाली नाही लागलं पाहिजे ना आपण जे गाजराचा खीस केलेला आहे तो. तोपर्यंत आधी पुढची तयारी करून घेतली बघा. साखर, वेलायचीची पूड वगैरे, ड्रायफ्रूट्स चिरून घेतलेत. हां बघा आता अर्ध्या तासानंतर हा दुधातला संपूर्ण आटलेला आहे, कोरडा झाला आहे बघा हा परत. आता त्यातला गाजर जो आहे तो छान शिजला आहे. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत एक मोठी वाटी भरून साखर किंवा आपल्या आवडीनुसार, आपल्याला जर गोड जास्त आवडत असेल तर जास्तही घालू शकतो. एक विलायचीची पूड 1 चमचा, ड्रायफ्रूट्स आपण कोणतेही ड्रायफ्रूट्स काजू, बदाम, पिस्ते आपल्याला आवडत असेल त्यानुसार घालायचं आहे. आता साखर घातल्यानंतर ह्याला परत हे बघा तो कोरडा जो झाला होता गाजराचा खीस तो आता परत कसा झाला आहे, ओलसर झाला आहे आणि पातळ पातळ झाला आहे बघा. आता ह्याला परत शिजू द्यायचं आहे. हा असा पातळ झाल्यानंतर घाबरायचं नाही आहे, ह्याला परत शिजू द्यायचं आहे तसं बारीक गॅसवरच. तो परत घट्ट व्हायला सुरुवात होणार आहे एक 5 ते 10 मिनिटात. मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. बघा आता घट्ट व्हायला लागला आहे. हे बघा संपूर्ण आटला आहे, साखरेचा देखील पाक झाला आणि तोही छान आळून आला ते आणि व्यवस्थित असा हा गाजराचा हलवा शिजला आहे आणि तयार झाला आहे. संपूर्ण गाजर आणून खिसून ती जी प्रोसेस आहे पूर्ण संपूर्ण 1 किलो गाजराचा हा हलवा एखाद्या तासामध्ये तयार झालेला आहे. Thank you.